नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. आज भारतानं ओव्हल कसोटीत इंग्लंडवर सहा धावांनी सनसनाटी विजय मिळवला आणि अटीतटीच्या कसोटी मालिकेत भारताने इंग्लंडबरोबरची अँडरसन तेंडुलकर ट्रॉफी अखेर बरोबरीत सोडवली आहे. अँडरसन तेंडुलकर ट्रॉफीत भारत आणि इंग्लंड संघात जबरदस्त चुरस पाहायला मिळाली. या मालिकेतील पहिली आणि तिसरी कसोटी इंग्लंड संघाने जिंकली, तर एजबॅस्टनमध्ये दुसऱ्या कसोटीत भारतानं ऐतिहासिक विजय मिळवला. चौथ्या कसोटीपर्यंत इंग्लंडकडे मालिकेत आघाडी होती. रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर यांनी चौथी कसोटी ड्रॉ करण्यासाठी तगडी झुंज दिली. त्यामुळे ओव्हल येथे होणाऱ्या पाचव्या कसोटीला मोठं महत्त्व प्राप्त झालं होतं. भारतासमोर या कसोटी मालिकेत करोया मरोची स्थिती होती. पाचव्या कसोटीत प्रथम फलंदाजी करताना भारतीय संघ केवळ दोनशे चोवीस धावांवर ऑलआउट झाला, तर इंग्लंडनं फर्स्ट इनिंगमध्ये दोनशे सत्तेचाळीस धावा करत तेवीस धावांची भारतावर आघाडी मिळवली. भारताच्या पहिल्या डावात करुण नायरनं सर्वाधिक सत्तावन्न धावा केल्या, तर इंग्लंडकडून हॅरी ब्रुकनं त्रेपन्न धावांची खेळी केली. दुसऱ्या डावात भारताकडून यशस्वी जयस्वालनं शतकी खेळी केली. त्याला साथ देताना आकाशदीप, रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर यांनी अर्धशतके झळकावली. भारताचा दुसरा डाव तीनशे शहाण्णव धावांवर संपला. इंग्लंडनं प्रत्युत्तरात बेन डकेटने अर्धशतक झळकावलं, तर जो रूट आणि हॅरी ब्रुक यांनी शतकीय खेळी केली. चौथ्या दिवसाचा खेळ संपल्यानंतर इंग्लंडला जिंकण्यासाठी पस्तीस धावांची गरज होती. दुसऱ्या बाजूला भारताला विजयासाठी चार विकेट्स घ्यायच्या होत्या. पहिल्या सत्रामध्ये भारतानं जेकब बेथलची विकेट घेतली. त्यानंतर जेमी स्मिथला मोहम्मद सिराजनं बाद केलं. जेमी ओव्हरटनच्या विकेटनंतर दुखापतग्रस्त ख्रिस ओक्स फलंदाजीसाठी आला. शेवटच्या क्षणी भारताला जिंकण्यासाठी एक विकेट आणि इंग्लंडला जिंकण्यासाठी सात धावांची गरज होती. मोहम्मद सिराजनं गस ॲटकिन्सला क्लीन बोल्ड करत भारताला सामना जिंकवून दिला आणि भारतानं हा सामना जिंकत अँडरसन तेंडुलकर कसोटीत दोन दोन अशी बरोबरी केली.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.